म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी. खूप मोठा अनर्थ टळला.
सगळ्या मावशींना, आत्यांना, मामांना, दादांना, बाबांना, काकांना, सगळ्यांना माझ्याकडून गुड मॉर्निंग आणि सगळ्यांचं आमच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मम्मी आजारी झाली आहे आणि आमच्या घरी आम्ही नवीन एक कामवाली बाई आणली जी स्वयंपाक करणार आहे आता.
कामवाली बाई.
मग तू नाही, अजून एक कामवाली बाई आणायची आहे, पण सध्या तू ये.
हा का?
हो हो, तोपर्यंत तूच कामवाली.
म्हणजे तुझी बायको का?
आणि मी काय बोलत होतो, हा आमची कामवाली एवढी चाप्टर आहे, फक्त काळी रशी करणार आहे, याच्यात मी शेव आणणार आहे, मीच पाव आणणार आहे.
हा. पाव आणणार आहे का तू?
चपाती नको करू, तुला जास्त त्रास नाही द्यायचा मला.
अरे मग मम्मीला पप्पांना दोघांना पण उपवास आहे, मग तू एकटाच आहे.
हा मग ते खिचडी खातील ना, म्हणून तुला फक्त मी ती काळी रशी करायला लावली आहे.
हा तू एकटाच आहे. ठीक आहे चल मग. काळी रशी मग तुम्ही नाही, मी शेवभाजी केली, तू फक्त शेव घेऊन ये.
हम्म. हा नाही मी हा काळी रशीच म्हणाल मी ती, शेवभाजी नाही बोलू शकत मी तिला.
काळी रशी नको म्हणू.
आता तुम्हीच सांगा मावशींनो मला, हे काय आहे? काळी रशीच आहे ना? अ हम्म त्याच्यात मॅगी टाकते का?
आठवायची ती. कशाला? हा बघ खाता अशी तू मॅगी, पण तू त्याचा शेव टाक आणि मस्त लागल.
हा तेच सांगते. हम्म ती जी ग्रेव्ही राहते तुला रशी करते ती ती एकाच टाईपची येते, त्याच्यातच वांग टाकती, त्याच्यातच बटाटा टाकशील.
ए मम्मी पाहिलं का हा काय म्हणतोय? येडे का?
मम्मी काय नाही, मम्मी आता थोड्या
येतो मला स्वयंपाक, समजलं ना?
मम्मीचा आथरुणात मम्मी आहे आता सध्या.
तुमचा पसारा आवरला मी एवढा किचन भर, अख्खं किचन भरलेला होता आले तेव्हा.
मग म्हणून तर मी काय बोललो तुला, ओय तुझा बायसेप पाय माझ्यापेक्षा मोठा झालाय.
गब्बस.
हा का? जे खरं आहे ते खरं आहे. मम्मी तर झोपली आहे, खिडकी दरवाजे बंद केले, डोळ्याला त्रास होतोय, डोळ्याला त्रास होऊन तो डोक्यात जातोय. डॉक्टरकडे जायचं का नाही मग?
जायचंय ना थोडा वेळ, थोडा वेळ.
हम्म
तिला घेऊन जाय बर का डॉक्टर कडे, जरा काळजी घे माझ्या आईची.
हा का? तुझ्यापेक्षा जास्तच घेतो आम्ही.
गब्बस.
तुझ्या तू तू गेल्यापासून आहे ना, ती आज पहिल्यांदा आजार झाली. तू होती त्या दर दोन दिवसाला तिचं डोकं दुखायचं.
आजारी म्हणजे खूप जास्त आजारी नाही आहे, थोडं डोकं दुखतंय आणि
काय अजून बाहेरचं लई चमचमीत खायला लागत ना तुला.
हो मी नाही, मला साधं खूप जास्त आजारी नाही मी, थोडीशी आजारी झाली.
हम्म हम्म
डोकं दुखतं ना माझं, म्हणून बाकी काही नाही जास्त. दव दव झाली ना दोन तीन दिवस पण नको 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 नाही नको.
हेड मसाज करून देऊ का तुझी मसाजरनी? हम्म.
एक नंबर केली भाजी मम्मी तिने.
छान झाली, आवडली.
तिच्याकडून ट्रेनिंग घ्यायला पाहिजे तू.
कुठून?
ट्रेनिंग घ्यायला पाहिजे तिच्याकडून.
हां, लाव तारक मेहता.
मग जेवण नाही जात बाई तसं मला.
हां, अरे तिनेच माझ्याकडून ट्रेनिंग घेतली आहे.
हम्म. हम्म.
हा व्हिडिओ येतोय तुम्हाला एकतीस मार्चचा. तर त्या दिवशी अचानक सकाळी सकाळी माझी तब्येत बिघडली. सकाळपासून मला उलटी होत होती आणि डोकं पण दुखत होतं. थोडासा पित्ताचा त्रास झाला होता मला. पूजा घरी आली होती तर तिच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच, मी थोडीशी आजारी होती. त्यावरती खूप साऱ्या ताईंनी कमेंट पण केल्या की ताई काळजी घ्या, बरं वाटत नाही का, काय झालं. तर जास्त काही नाही, आता मी फ्रेश आहे. दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करते. आदल्या दिवशी ना मी पूर्ण दिवसभर आरामच केला आणि त्यामुळे काही शूट केलं नाही. सकाळी मग स्वयंपाक बनवायचा होता, तर आज मी ब्रोकोलीची भाजी बनवते. ब्रोकोली खायला तशी आरोग्याला खूप चांगली असते, त्यामुळे बरेचसे आजार कमी होतात. आणि ही भाजी मला आहे ना खरंच खूप आवडते, तर मी बऱ्याच वेळेस दाखवलेली आहे. एकदम साध्या सिंपल पद्धतीमध्ये करते. तेलामध्ये जिरं, मोहरी, लसूणची फोडणी दिली आणि बारीक कापलेला कांदा, बारीक कापलेला टोमॅटो टाकायचा. कढीपत्ताही टाकू शकता यामध्ये तुम्ही. कांदा टोमॅटो पाच एक मिनटं तेलामध्ये परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये काही बेसिक मसाले टाकायचे, म्हणजे कोणतेही मसाले यामध्ये तुम्ही टाकू शकतात. मी इथे हळद पावडर, धना पावडर आणि काळा मसाला टाकते. लाल तिखट किंवा हिरवी मिरची पण इथे तुम्ही वापरू शकता. मसाले तेलामध्ये फ्राय केल्यानंतर यामध्ये आपण ब्रोकोली टाकायची. ब्रोकोली मी पाण्यामध्ये वाफवली नाही आहे, फक्त स्वच्छ धुवून घेतली. तर इथेच आपल्याला बिना पाण्याची वाफवायची, इथे शिजवायची, म्हणजे खूप छान लागते, जास्त अशी पानचट वगैरे लागणार नाही. तर हे सर्व काही आता मिक्स करून घ्यायचं. सर्वात शेवटी मीठ टाकायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनटं मंद आचेवरती ही भाजी शिजू द्यायची. आता हे बघा, दहा ते बारा मिनिटानंतर भाजी मस्तपैकी शिजलेली आहे. तर हिच्यासोबत चपाती भाकरी तुम्ही खाऊ शकता. मी भाकरीच बनवली आहे, तर एकदम छान मस्त झालेली होती. सर्व काही स्वयंपाक झाला माझा. त्यानंतर मग जेवण केलं. सध्या आता मसाल्यांची पण ऑर्डर जास्त आलेली आहे ना, तर आपले मसाले कुरिअर सेंटरला पाठवायचे होते. राहुल इथे पॅकिंग करतोय. आपल्याकडे सर्व प्रकारचे हे मसाले मिळतात. आठ ते नऊ प्रकाराचे मसाले आहे. गोडा मसाला, मालवणी मसाला, काळा मसाला, लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर, हळद पावडर, धना पावडर आणि सर्व मसाले आपल्याकडे कांडप मशीनमधून कुटलेले असतात. तर इथे तुम्हाला नंबर पण दिसतोय ऑर्डर करण्यासाठी आणि फ्री डिलिव्हरी असेल. व्हॉट्सअपला मेसेज केल्यानंतर चार पाच दिवसामध्ये तुमचे मसाले तुमच्या घरी येऊन जातील. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
चला, काल मला जरा बरं वाटत नव्हतं, तर काल भरपूर ताईंनी कमेंट केल्या होत्या की काळजी घ्या, तब्येत कशी आहे तुमची. तर आता मला बरं वाटतंय, जास्त काही मी आजारी झाली नव्हती, फक्त डोके दुखी झाली होती आणि थोडासा पित्ताचा त्रास होता मला. तर कधीतरी दोन तीन महिन्यातून होतो मला हा त्रास, पण मी काही हॉस्पिटलमध्ये गेली नाही, थोडासा घरीच आराम केला. तर फ्रेश आहे आता एकदम, छान वाटतंय. चला आता मला मार्केटमध्ये जायचं आहे. सकाळची सर्व कामं आवरली, स्वयंपाक झाला आणि राहुल ना बाहेर गेला आहे कुरिअर सेंटरमध्ये. तर तो आल्यानंतर मग मिस्टर आणि मी आता बाहेर मार्केटमध्ये जाऊ. मला काही साहित्य घ्यायचं आहे, ड्रायफ्रूट लाडूचं आणि मसाल्यांचं, आणि थोडीशी शॉपिंग पण करायची आहे. तर चला आजचा व्हिडिओ बघत राहा. काय करू राहिले?
वाढदिवसात शुभेच्छा टाकू.
ओके, तुम्हाला अजून एक सांगायचं आहे, मिस्टरांनी ना शेतामधून आहे ना खूप मोठा साप आणला होता घरी.
का?
<laughs> कसा काय आणला होता सांगा ना हो सर्वांना.
अरे मला माहीतच नाही, तुम्ही म्हणले कागद आणून ठेवा घरी.
हां.
मी गेलो चाळीमध्ये, गडी घालून ठेवला होता कांद्याचा कागद. म्हटलं एक कागद घरी घेऊ बा. मी उचलला आणि पुढं टाकीवर ठेवला आणि तसंच घरी घेऊन आलो.
हम्म.
आणला पण बाहेर टाकला. मी कायम गच्चीवर घेऊन जाता राहतो. काल काय अगोदर आले मी बाहेर ठेवला आणि मी आतमध्ये आलो आणि त्याच्यातून डायरेक्ट मोठा नागच बाहेर निघाला.
हम्म. हम्म. बघितलं ना? आणि कोणी पाहिला?
मीच पाहिला.
अण्णांनी पाहिला तो.
<laughs> राहुल केवढा होता सांग ना, मी तर पाहिलाच नाही.
हम्म. एवढा होता,
कसा कलर होता?
पूर्ण ब्लॅक होता आणि जाड जुडा होता, खात्या पित्या घरचा होता.
हा, हे काही पण का बघितलं ना, मिस्टर आहे ना शेतातून सापाला घेऊन आले गाडीवरती. पुढे एक कागद ठेवला होता इथे या गाडीवरती, हा पिवळा कलरचा कागद घडी घातलेला होता. आता तो मिरच्यांच्या पोतींवर ठेवला आहे. काल पाऊस आला होता ना थोडासा, त्याच्यामुळे तो आणला होता पोतीवर टाकायला झाकायला. आणि अशी काही गोष्ट घडली आमच्यासोबत, म्हणतात ना.
अरे पण मी इथून तिथून घेऊन आलो, तो कागद सर सरकायचा मला समजलंच नाही.
हा,
म्हटलं जाऊ द्या बा, पुढे ठेवले तो आलं तसं
म्हणजे तो असा सरकायचा का तुमच्याकडं?
नाही नाही असा इकडे तिकडे सरकायचं ना.
खाली सरकायचा.
म्हटलं आज कायम कागद असं क्लिअर दोन्ही हातात पॅक राहायचं. म्हटलं ह्या हे काय भानगडी समजलंच नाही मला ते. पण जेव्हा अण्णांनी दाखवलं हे काय घरी येऊन आले तेव्हा समजलं.
हम्म. अण्णानेच पाहिला, म्हणजे राहुलनेच बघितला. तो असा सळा सळा तिकडे गेला, इतका स्पीडमध्ये पळाला ना, मी बाहेर आय यायच्या आतच तो रुईच्या बेळात गेला. तिकडे तिकडे रुई दिसते ना तुम्हाला, त्या रुईच्या बेळात तिथे आहे ना उंदराने बेळ केलेलं आहे ना, त्या बेळात गेला तो. मलाही बघायला भेटला नाही. तसं तर मला कधीच दिसतच नाही सर्प, पण असं कोणी दाखवला तर मग <laughs> बघते मी. चला म्हणतात ना देव तारी त्याला कोण मारी. खूप मोठा अनर्थ टळला मिस्टरांवरचा. तर कधी कधी शेतामध्ये त्यांना भरपूर वेळा दिसतात, पण काही करत नाही ते. आपण त्यांच्या काही वाटा गेलो नाही तर ते पण आपल्याला काही करत नाही. मुका प्राणी असतो तो, त्याच्या त्याच्या रस्त्याला जातोय निघून. त्याला आपण धक्का लावला तरच तो आपल्याला त्रास देतो. आणि तशी पण माझी महादेवांवरती खूप श्रद्धा आहे. चला आता जाऊ मार्केटमध्ये, चला. सध्या आता उन्हाळा चालू आहे, तर उन्हाळ्यामध्ये सरबत, ज्यूस काही ना काही आपण बनवत असतो. तर मला काचेचे ग्लास घ्यायचे होते, म्हणून मग मी या शॉपमध्ये आली. तर इथूनच आम्ही लाडूचे डबे पण नेत असतो. तर माझ्या मागे जे काका दिसताय ना, त्यांना दिसत अजिबात नाही, पण त्यांना पैसे पण कळतात आणि वस्तू पण कळते. तिथूनच मग मी ग्लास घेतले आणि नंतर आली इकडे मसाल्यांच्या शॉपमध्ये. तिथून मला ड्रायफ्रूट लाडू बनवण्यासाठी साहित्य घ्यायचं होतं, ते सर्व काही घेतलं आणि त्यानंतर घरी आली. आले मी आता घरी मार्केटमधून. लाडूचं साहित्य आणायचं होतं मला आणि काचेचे ग्लास पण घेऊन आले मी.
मला नाही आणलं काही.
तुला काय?
काही आवड आणलं नाही का मला?
तुला ज्यूस सरबत करण्यासाठी काचेचे ग्लास घेऊन आले मी. कसं आहे?
हो, एक नंबर आहे का?
छान आहे.
बरं आणलं. आपल्याकडं तर होतं ना ग काचेचे ग्लास.
नाही ना, फुटले ना, एकच राहिलाय शिल्लक. आणि हे बघ, हा एक आणलाय दांडीचा तुला.
फुटले कस काय? दांडीचे होते मम्मी आपल्याकडे दोन.
दांडीचे ते गेले ना, फुटले ना.
कस काय फुटले ग?
हा थोडा जाड आणलाय, हा थोडासा जाड आहे असा.
मला तेच कळत नाही. याच्यात काय प्यायचं?
ज्यूस
एवढा ज्यूस नाही होत ना आपल्या घरी.
छान आहे. Coffee, cold coffee
Cold coffee पण नाही होत ना.
होईल ना मग आता ग्लास आलाय तर रेसिपी पण होईल. आता उन्हाळा सुरू झालेला आहे, उन्हाळ्यामध्ये सरबत, ज्यूस, मठ्ठा, मसाला ताक सर्व रेसिपी तुम्हाला येतील. चला, त्यामुळेच मी हे ग्लास घेऊन आली आहे. खरबूजचा ज्यूस एक नंबर लागतो, खूप भारी भारी सर्व काही प्रकारचे मी तुम्हाला ज्यूस करून दाखवेल. तर काचेचे ग्लास राहिलेच नव्हते, एकच राहिलेला होता, सर्व फुटले. तर म्हटलं चला आता हे घेऊन आले मी तीनशे रुपयाचे सहा. थोडे महागच पडले मला, पण म्हटलं चला आता उन्हाळा आहे तर काचेचे ग्लास आता महागच मिळणार आहे. आणि खारीक आणली मी, खारीक खोबऱ्याचे लाडू करायचे आहे ना. लाडूसाठी हीच खारीक वापरते मी, चॉकलेटी रंगाची, ला गोडवा जास्त असतो. अक्रोड घेऊन आली,
हे जे फोडायला चालू.
पिस्ते, भोपळ्याची बी, खजूरचे पॅकेट, आपल्याकडे ड्रायफ्रूट लाडू आणि खारी खोबऱ्याचे, डिंकाचे सर्व प्रकारचे लाडू पण मिळतील. तर ड्रायफ्रूट लाडू ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला जो मसाल्याचा नंबर दाखवला ना तोच आहे.
चला आता लाडू करायचे मला. आजचा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.